आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
देवपुरात मसाज सेंटरच्या नावाखाली कुंटणखाना, पोलिसांची धडक कारवाई, तिघे ताब्यात. धुळे शहरातील देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत हेल्थ क्लबच्या नावाखाली चालणारा कुंटणखाना उघडकीस आलाय. नगावबारी परिसरातील झेंडा चौकाजवळील सप्तशृंगी कॉलनीतील या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून दोन तरुणी आणि एका तरुणाला ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव राहुल पुंडलिक पाटील, वय एकोणावीस असून मुख्य आरोपी तेजस जैन हा पसार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हेल्थ क्लबच्या नावाखाली येथे गेल्या काही महिन्यांपासून संशयास्पद हालचाली सुरू होत्या. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही संचालक तेजस जैन दादागिरी करत असल्याचे सांगितले. अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांनी पथकासह सापळा रचून कारवाई केली. या ठिकाणी आयुर्वेदिक massage, relax aroma therapy, couple massage अशा नावांनी सेवा दिल्या जात असल्याचं आढळलं. एका तासासाठी एक ते तीन हजार रुपये आकारले जात असल्याची माहितीही मिळाली. कॉलनीचे नाव खराब होण्यापूर्वी कारवाई झाली हे बरे झाले, अशी प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी दिली. कारवाईत उपनिरीक्षक किरण कोठुळे, साईनाथ तळेकर तसेच महिला पोलीस सपना जाधव व इतर कर्मचारी सहभागी होते. देवपूर पोलीस ठाण्याने पुढील तपास सुरू केला असून मुख्य आरोपी तेजस जैनला अटक करण्यासाठी शोध मोहीम राबविण्यात येत आहे.
काय चालू होतं ताई इथं?
इथे इन शॉर्ट प्रॉस्टिट्यूशनचंच काम चालू होतं. हां, आणि दिवसभर हाच मुलगा इथे राहायचा. कंटिन्यू गेट बंद राहायचं. कधी पण मुली यायच्या रात्री बेरात्री, मुलं यायचे, सकाळी यायचे, रात्री यायचे.
कंटिन्यू त्यांचं नेहमीचं रोजचं रुटीन चालू होतं त्यांचं. आम्ही पुष्कळदा बोलायला गेलो त्यांना, पण मग ते रिस्पॉन्सच देत नव्हते आमच्याकडं, हेच करायला तयार नव्हते.
आता जे झालं ते खूपच चांगलं झालं. एक अर्थ आमच्या कॉलनीतलं नाव खराब होण्याच्या आधीच वाचलं.
शहरातील देवपूर भागातील देवकीनंदन सोसायटीतून सोनेसह रोकड लांबवली. धुळे शहरातील देवपूर पश्चिम परिसरातील देवकीनंदन सोसायटीत चोरट्यांनी मध्यरात्री धाडसी घरफोडी करत घरातील दीड तोळे सोने आणि सुमारे वीस ते पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. देवपूर परिसरातील सिद्धहस्त ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये कार्यरत विकास विनोद पाटील हे देवकीनंदन सोसायटीतील प्लॉट क्रमांक बत्तीस येथे आपल्या कुटुंबासह राहतात. नेहमीप्रमाणे बुधवारी रात्री हॉस्पिटलमधील कामावर गेले असता अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या कडी कोयंड्या तोडून घरात प्रवेश केला घरातील कपाट उचकून चोरट्यांनी त्यामधील दीड तोळे सोन्याचे दागिने तसेच वीस ते पंचवीस हजार रुपयांची रोकड असा ऐवज चोरून नेला. सकाळी विकास पाटील घरी परतल्यावर घरातील दरवाजे तुटलेले आणि सामान अस्ताव्यस्त दिसल्याने त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पश्चिम पोलीस ठाण्यास दिली. घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन कापडणीस, सहाय्यक उपनिरीक्षक आखाडे तसेच ठस्से तज्ज्ञ P S I Dhanraj More व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून ठस्से गोळा केले आणि चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. स्थानिक नागरिकांनी परिसरात रात्री गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. साक्री शहरात घडलेल्या सोनसाखळी चोरीचा गुन्हा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात उकलला आहे. दोन आरोपींना अटक करून सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री शोभाबाई कैलास गांगुर्डे या आपल्या पतीसमवेत गोल्डी चौकात उभ्या असताना दोन इसम मोटरसायकलवर येऊन त्यांच्या गळ्यातले सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून फरार झाले होते. फिर्यादी महिलेकडून साक्री पोलिसांनी तक्रार दाखल करून तपासाला सुरुवात केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा शोध घेत दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांची नावे दशरथ भवरे आणि भूषण सोनवणे अशी आहेत. या कारवाईत प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने उत्कृष्ट कामगिरी केली. आरोपींकडून सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले आहे. सणासुदीच्या काळात वाढत्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता नागरिकांमध्ये समाधान निर्माण करणारी ठरली. ऑपरेशन ऑल आउट अंतर्गत साक्री पोलिसांची ही जलद कारवाई गुन्हेगारीला आळा घालणारी ठरत असून नागरिकांकडून अशाच कार्यक्षम पोलिसिंगची अपेक्षा व्यक्त केली जात.